Alurkar music house, Karve road, Pune. संगीत आणि मनोरंजन यांचा बहुरंगी खजिनाच.
सर्व प्रकारच्या रसिकांसाठी, सर्व प्रकारच्या आवडींसाठी. सुरेल, अभिजात, रसप्रसन्न संगीत.
सर्व वयाच्या रसिकांसाठी सीडीज, व्हिडिओ आणि ऑडिओ कॅसेट्स.
लहान मुलांसाठी सुद्धा काहीतरी वेगळं, विशेष.
विविध भाषांमधील nivdak असं बरंच काही.
साहित्य, संगीत, कला यांचा त्रिवेणी संगम. Alurkar music house, Karve road, Pune.
Alurkar music house, Karve road, Pune.
माझे काही जालिम शत्रू आहेत. कुठल्या तरी हिट्टरगी किंवा फिट्टरगीच्या जंगलात आपण वाघ कसा मारला ही गोष्ट पुन्हा पुन्हा सांगणारे शिकारी लोक, किंवा नवीन घर बांधलेले किंवा बांधकाम चालू असताना साईटवर नेणारे लोक. अगदी अलीकडली गोष्ट आहे. शहर पुणे, दिवस मे महिन्याचे, राम राणा जन्मला ती टळटळीत दुपारची वेळ. एका अर्धवट बांधलेल्या घरापुढून चाललो होतो. इतक्यात हाक आली. मी चमकून पाहिलं एकदम. अरे वा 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 वा, अलभ्य लाभ असं ओरडत आणि बत्तीशीची चौसष्टी करीत आणि चुना, माती, विटा, राबीट. हे बांधकामात राबीट काय असतं मला माहिती नाही, पण असतं एक काहीतरी. जसं ब्रास नावाचं पितळेशी संबंध नसलेलंही त्याच्यात एक माप असतं ब्रास म्हणून, तसं. तर ते राबीट आणि लोखंडी सळ्या याच्यावरून सशीच्या मागे धावणाऱ्या सशासारखा तो गृहस्थ धावत आला. प्रथम मी त्याला ओळखलंच नाही, कारण घर बांधणीतला निम्मा चुना तो अंगावर बाळगून होता, त्यामुळे निम्म्या रंगवलेल्या फळीवरच्या गणपतीसारखा तो दिसत होता. मग मी त्याला ओळखलं. कुलकर्णी नावाचे माझे शेकडो लोक परिचयाचे आहेत, त्यातलाच हा एक कुलकर्णी होता. आता काहीतरी विचारायचं म्हणून मी विचारलं, अरे वा, इकडे कोणीकडे? इकडे कोणीकडे? अरे वा, म्हणजे तुला ठाऊक नाही? त्याने अति आश्चर्याने विचारलं, काय? अरे घर बांधतोय. कुलकर्णी म्हणाला. मला आधी तो घर बांधणीवरचा मुकादमच वाटला होता.
हो का? अरे हो का म्हणजे तुला कळलं नाही, कमाल आहे. आता कुलकर्णी घर बांधतोय हे मला कशाला कळायला पाहिजे? पण बहुतेक घर बांधणाऱ्या लोकांना ते घर बांधून राहिलेले आहेत हा साऱ्या राष्ट्राच्या चर्चेचा विषय असं वाटत असतं. कमाल आहे. पुन्हा तेच. अरे तुला वशा नाही बोलला? आता वशा या नावाने इहलोकात मी चांगल्या कुलकर्णी लोकांप्रमाणे अगणित वशांना ओळखतो. हा हो हो, आपला हा वशा म्हणतो सो. अरे जोशी रे झालं. आता वशा जोशी नावाचे 3 जोशी माझ्या ओळखीचे. अरे आपल्या ह्यातला रे. हो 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 हो, आपला ह्यातला ह्यातला म्हणाला होता खरा, म्हणाला होता, हा म्हणाला होता. आता ह्या बोलण्याला खोटं बोलणं म्हणत नाहीत. केवळ आयुष्यातले काही क्षण वाचावेत म्हणून वापरण्यात येणारा हा एक सर्वमान्य तोडगा आहे. ये ना तुला दाखवतो. त्याचं काय आहे कुलकर्णी, मी एक पत्ता शोधतो रे खुरमांडीकर वैद्यांचा. अरे ठाऊक आहे रे, वैद्य बाबा काय पळून जातात, चल. आणि कुलकर्ण्यांनी मला त्या गटारावरून आडव्या टाकलेल्या फळीवरून खेचायला सुरुवात केली. एखाद्या बोकडाला मी लवकरच तुझ्या मानेवरून सुरी फिरवणार आहे असं खाटकानी सांगितल्यानंतर तो बोकड ज्या उत्साहाने त्या खाटकाबरोबर जाईल तितक्या उत्साहाने मी त्या कुलकर्ण्यामागून त्याचं घर पाहायला गेलो. आता इथे एक गोष्ट मला स्पष्ट केली पाहिजे. कोणी घर बांधत असला, नव्हे ताजमहाल बांधत असला तरी मला त्याच्याबद्दल हेवा, असूया, मत्सर काहीही वाटत नाही, जोपर्यंत ते अंतर्बाह्य दाखवायला आपल्याला नेत नाहीत तोपर्यंत. शेवटी काय विचारू नका, त्या लपलपत्या फळीवरून चालण्याची सर्कस करीत मी निमूटपणाने कुलकर्ण्यामागून गेलो. दगड विटांचे ढिगारे ओलांडत, लोखंडी सळ्या चुकवत असा निघालो होतो. आणि मला हो का, हो हो, वा वा वा, यापेक्षा अवाक्षर अधिक न बोलू देता कुलकर्णी एकटाच बडबडत होता. थांब तुला आधी प्लॅन दाखवतो. कुलकर्णी एका निळ्या कागदावर पांढऱ्या रेघा ओढलेल्या, फूट गुणिले इंच किंवा इंच गुणिले फूटचे आकडे, ती करामत करणाऱ्या इंजिनियराचं नाव, या पलीकडे प्लॅन पाहून मला कसलाही बोध होत नाही. कुलकर्णी मात्र दिवाळी अंकावरच्या बाईचं चित्र बघावं अशा उत्साहाने तो प्लॅन बघत होता. आता लक्षात आलं का तुझ्या? अरे ही म्हणजे उत्तर, ही दक्षिण, पूर्व हिथे आली. हो पूर्व, पूर्व म्हणजे फेसिंग ईस्ट. मी आपल्या कायच्या काही बोलायचं बरोबर, फेसिंग ईस्ट काय बोलायचं आपलं कायचं. आणि ही पालीस काय, ही पश्चिम. म्हणजे हे पहा, हे असं पूर्वाभिमुख घर आहे आमचं. कुलकर्ण्याच्या पश्चिम टोकावर जायला माझा पाय असा सळसळत होता सारखा, तुम्हाला सांगतो. कुलकर्ण्याची पहिली 25-30 वाक्य मी कानीच घेतली नाहीत. हे पाहिलंस का, हा ड्रॉइंग हॉल 20 बाय 24चा आहे. अरे वा, कुलकर्ण्याने तो मला अर्धा बाय 1.5चा असं सांगितलं असतं ना तरी मी अरे वाच म्हटलं असतं. तिथे काम करणाऱ्या एखाद्या गवंड्याला पकडून अहो भिंतीत चिडून मारायची पद्धत काय ती तुम्हाला ठाऊक आहे का हो, असं विचारावं असं मला वाटायला लागलं.
चांगला म्हणजे काय, मी प्रशस्त धरलाय, म्हणजे डायनिंग कम ड्राईंग. या कुलकर्ण्याच्या घरी मी डायनिंगला जाणार नव्हतो आणि डायनिंगला तर मुळीच नाही कधी जाणार होतो. आता इथे मी काय मजा केली आहे, घर बांधण्यात सुद्धा लोक मजा करतात हे मला प्रथमच कळलं. मी उगीच माझ्या आधीच्या 10 पिढ्या इंजिनियरांच्या होत्या आणि माझी 11वी अशा थाटामध्ये अगदी बारकाईने तो प्लॅन बघायला लागलो. पण काय रे, ह्या ड्रॉइंग हॉलला एंट्रन्स कुठून? वास्तविक हा कुलकर्णी, त्याच्या कुलकर्णीन बाई आणि उरलेलं कुळ ह्या हॉलमध्ये कशीही शिरली असती तरी मला त्याचा सोयर सुतक नव्हतं. पण वैताग घालवायचं माझं एक तंत्र आहे. शेजारचा रेडिओ ठणाणा करत असला ना की ती गाणी माझ्याचसाठी लागलेली आहेत असं म्हणून मी ऐकायला लागतो, म्हणजे वैताग कमी होतो आपला. अरे थांब रे, आपण स्टेप बाय स्टेप जाऊ. कुलकर्णी, ह्या ड्रॉइंग हॉलला ना बाहेर मी एक रिसेप्शन रूम ठेवली आहे, म्हणजे काय की एकदम बाहेरचा माणूस आत यायला नको काय. हो हो नको यायला, फार येतात त्या माणसं वगैरे, उगीच काहीतरी बोलायचं म्हणलं फार येतात काय. बरं का, चपला काढून इथे ठेवायच्या. कुठे? मी त्या निळ्या कागदावरती चपला कुठे ठेवायच्या ती जागा बघायला लागलो. आता त्या प्लॅनच्या कागदाची पुन्हा पुन्हा सुरळी होत होती, ती पुन्हा सरळ करायची. हे प्लॅनचे कागद कुत्र्यांच्या शेपटासारखे सरळ कधी नसतात, त्यामुळे त्यांची दोन टोकं माझ्या हातात, दोन कुलकर्ण्याच्या. डोक्यावर ऊन, भोवती चुना माती दगड, काय विचारू नका. हे पाहिलंस का, हा दरवाजा इथे म्हणजे सिटिंग कम बेडरूमकडे, हा डायनिंग कम ड्रॉइंग हॉल आणि ही स्टडी कम गेस्ट रूम. काही वेळाने हा कुलकर्णी मला माणूस कम सैतान आहे असं वाटायला लागलं. बरं हे पाहिल्यास का आता, बरं का हे आहे ना, हा वर जायचा दरवाजा. बापरे, म्हणजे 2 मजली आहे. कारण आणखी एक मजला म्हणजे कुलकर्णी आणखी एक तास खाणार. शिवाय वर गच्ची आहे. हो, वाळत टाकायला वगैरे बरी असते, एवढंच आम्हाला माहिती गच्चीचा उपयोग. पण मी काय आहे, गच्चीवर टेरेस गार्डन करणार आहे. आता ह्या कुलकर्ण्यानी गच्चीवर बाग केली काय किंवा तिचा खाली उडी मारायला उपयोग केला काय, मला काहीही इंटरेस्ट नव्हतं. पुढला तासभर हा कुलकर्णी मला त्या प्लॅनवरून हिंडव हिंडव हिंडवत होता. आता बरं का तुला सांगू का, हे आहे ना हे किचन, इथे सगळ्या सोयी केल्या आहेत, चूल बिल सगळ्या उभ्यानी, हा भिंतीत म्हणजे अगदी तिथल्या तिथे कपाट. आणि इथे काय मजा केली आहे, कुलकर्णीने कुठेतरी बोट ठेवलं, मी ती मजा बघायला त्याच्या खांद्यावरून असं करून केलं. हे पाहिलंस का, ही खरकटी भांडी असतात ना, ही या खिडकीतून सरकवली की थेट बाहेरच्या मोरीत, म्हणजे ऑटोमॅटिक.
वा, भलतीच मजा आहे. हे मी खरं तर उपरोधाने, म्हणजे ज्याला साधी माणसं खवचटपणाने म्हणतात तसं म्हटलं होतं, पण कुलकर्णी उपरोध वगैरे ऐकायच्या पलीकडे गेलेले होते. सोयी हा तर नवीन घर बांधणाऱ्यांच्या म्हणजे अगदी माहिती देतानाचा उच्छाद असतो. सोयी काय सोयी केले, भिंतीतली कपाटं, घटकेत कॉटचं टेबल कसं होतं, टेबलाच्या खुर्च्या कशा होत्या, डायनिंग टेबल कम बेड, खिडकीची भिंत, भिंतीच्या फोल्डिंग काटा, फोल्डिंग किचन, दिवा कम फ्लॉवर पॉट, माती कम दगड, एक ना दोन. फाटक उघडलं, फाटक उघडलं की आतली बेल कशी वाजते, जाताना नाही लावलं तर पुन्हा कशी वाजते, याचंच कौतिक. एका उत्साही घरमालकाने तर बाहेरून बेल दाबल्याबरोबर आत बेल न वाजताना दिवा कसा लागतो आणि मग कुठेशा दडवलेल्या आरशामध्ये पाहुणा कसा दिसतो, तो जर नको असलेला पाहुणा असला तर आपण आतून एक दुसरी बेल वाजवायची, म्हणजे अशी दाबायची, म्हणजे मग त्या पाहुण्याच्या पायाला एक ऑटोमॅटिक कुत्रा चावून फक्त त्याचं धोतर किंवा पॅन्ट फाडतो, बरं का, पॅन्ट फाडतो. ही सोय आपण कशी केली हे मला सांगत होता. ऑटोमॅटिक वरवंटा सुद्धा त्याच्या डोक्यात पडायची सोय होते, पण काय आहे, तेवढ्यात पाहुणा जरा सरकला तर फरशी फुटायचा संभव, म्हणजे आता डोकं फुटलं तर चालेल, याची फरशी फुटायचा संभव. म्हणून मग त्यांनी ऑटोमॅटिक कुत्रा बसवला होता. या एकदा दाखवीन मजा. मला अगदी आग्रहाचं निमंत्रण केलं. मग मी काय केलं, माझ्या घरी सार्वजनिक सत्यनारायणाची वर्गणी मागायला आलेला एका इस्माला त्याचा पत्ता दिला आणि सांगितलं की ते फार दानशूर आहेत, जा. खरं तर शिकाऱ्यालाच पाठवणार होतो एखाद्या, पण शिकारी लोक हाफ पॅन्ट घालतात, त्यामुळे नुसत्या पायाला चावला तर ऑटोमॅटिक कुत्रा मोडायचा. मला अजून बरेच लोक त्यांच्या घरी पाठवायचे. 24 तास खेळतं पाणी, पश्चिमेचं वारं, गडी नोकरांना आणि झाडूवाल्यांना परस्पर किंवा बाहेरच्या बाहेर जायला यायला वाटा, अधिक सिमेंट मिळवताना कसा ताप झाला, यापैकी काहीही न बोलता घर दाखवणारा मालक जर कुणाला भेटला असेल तर मला सांगा. मी टिळक किंवा लकडी पुलाच्या मध्यावर त्याचा जाहीर मुका घ्यायला तयार आहे. आणि मालकीण असली तर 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 काय नाही, हिच्याकडून ओटी मारून घेईन तिची. बरं का, ह्याचं चालूच कुलकर्ण्याचं, ह्या 2 बेडरूम्स, त्यांना या अटॅच बाथरूम ये दाखवतो. सुमारे तासभर तो प्लॅन दाखवल्यावर त्याने मला बांधकामाच्या दिशेला खेचलं. इतका वेळ तो प्लॅन बघत उभं राहिल्यामुळे पाय ही एक शरीराला जडलेली व्याधी आहे अशा रीतीने ठणकत होते. पुन्हा एकदा त्या लपलपत्या फळ्या चढणाऱ्या, अरे सांभाळून बरं का, फ्लोरिंगचं काम ओला आहे. मी सांभाळून जायला लागलो, तेवढ्यात एका लोखंडी सळीने माझ्या धोत्राच्या काठाचं चुंबन घेऊन धोत्राचा निकाल लावला. अरे धोतर फाटलं काय? अरे अरे.
म्हणून मग मी काय करतो, इथे येताना नेहमी हाफ पॅन्ट घालतो. कुलकर्णी. मी मनात म्हणालो, म्हणजे आम्ही मनातच म्हणायचे, म्हणालो की घर तुझं आहे का, ते कधीतरी पाहायला जावं लागेल, म्हणून आम्ही काय सदैव अर्ध्या चड्ड्या घालून गावात नाही हिंडायचं की काय? अहो धोतर फाटल्याचं दुःख नव्हतं, पण हा कुलकर्ण्या सोकावत होता. धोतराचा चांगला वीतभर तुकडा लोंबत होता एखाद्या पताकेसारखा. तो पायात येऊन ह्या कुळ्याच्या ओल्या फ्लोअरिंगवर माझ्या चेहऱ्याचा शिक्का उमटेल अशी मला भीती वाटत होती. हा कुळक्या मात्र सराईतपणाने त्या कडेकपाऱ्यातून चाललेला होता. अरे जपून बरं का, वर प्लास्टरिंग चाललंय हे म्हणेपर्यंत त्या गवंड्याच्या थापीतला ऐवज माझ्या उजव्या खांद्यावर पडून माझ्या निळ्या कोटावरती एक नवचित्रकलेचं प्रात्यक्षिक झालं तिथे. अरे काय नाही, धुतल्यावर जाईल. हा पाहिलास का, हा आमच्या नोकरांचा संडास. आता कुलकर्ण्यांच्या नोकरांचा संडास पाहण्यासाठी मला वुलन कोटाच्या धुलाईचा भुर्दंड भरावा लागणार होता आणि उजव्या खांद्यावर कोटावरची ती चुना सिमेंटची चित्रकला वागवत खुरमांडीकराचा पत्ता शोधत जायचं होतं. काय आहे, नोकरांचा संडास आहे ना, तो मी इंडियन स्टाईलच ठेवलाय, बाकीची कमोड सिस्टीम. कुलकर्णी भयंकर खुशीत येऊन हे सगळं सांगत होता. आता हे समस्त कुलकर्णी घराणं आणि त्यांचे दासदासी आपापली पोटं कुठल्या सिस्टीमनी साफ करतात ह्याचं ज्ञान मला कशाला, पण त्याला सुद्धा मी लगेच तुकडे, अरे वा हे फार छान केलं सा वगैरे, उगाच आपली एक शिफारस करून टाकली. घर बांधणारे शिकारी असल्या गनिमांच्या गोटात मी नेमका जाऊन अडकतो. नुसतं एखाद्याने सगळ्या सिस्टीम सकट घर दाखवलं तरी मी म्हणतो चालेल, पण दाखवत असताना एकसारखी परीक्षा घेत असतात. परीक्षा एका घर मालकाची तर मी सुतार, गवंडी आणि प्लंबर ह्या तिन्ही परीक्षा दिल्या आहेत अशी समजूत झाली असावी. आता बघा, आता ह्या विटा बरं का, ह्या विटा कुठून मागवल्या असतील सांगा पाहू. गोलंदाजी करावी नाही तसे घर बांधणारे लोक घरंदाजी करत असतात आपल्यावर. मी आपलं गप्प राहिलो. विटा कुठे मिळतात ते मला ठाऊक असायचं काय कारण आहे. मी प्रश्न टाळावा म्हटलं, हा विटा आहे ना वीट बाजारातून. मला वाटलं सबला सगळं संपलं, पण नाही. घरं बांधणारे लोक सिमेंट कॉन्क्रीटच्या सहवासात राहून अभेद्य होतात, अभेद्य. मला वाटलंच अहो या बाजारच्या विटा नाही आहेत, घरी पाडून घेतल्या. मला फक्त बुंदी घरी पाडतात एवढं माहिती होतं. हे विटांचं काय ते नवच ऐकत होतो मी. अहो घरी घरी म्हणजे घरी म्हणजे घरी म्हणजे स्पेशल भट्टीवर जाऊन स्पेशल भट्टी. हे पहा ना, ही बाजारची वीट आणि ही आमची. पुढले 2 तास उजव्या हातात घरची आणि डाव्या हातात बाजारची वीट घेऊन मी त्याचं घर पाहत हिंडत होतो. एखाद्या गोष्टीचा कंटाळा येण्याला वीट येणं काय म्हणतात ते त्या दिवशी मला कळलं.
कुठेही कुठेही नवीन घराचं बांधकाम दिसलं की मी आपला खाली बांध घालून जातो. न जाणो बांधणारा ओळखीचा निघाला की आली कमबख्ती. पण कधी कधी चांगल्या बांधून झालेल्या राहत्या घरातून सुद्धा हाक ऐकू येते. अहो, वेळ काय सांगून येते का? एका गृहस्थानी आपल्या घरात इतक्या करामती केल्या होत्या की ते राहायचं घर आहे का कौरवांचा मोरू करायला बांधलेली मयसभा आहे हे काय मला कळेना. भिंत म्हणून कुठेसा टेकलो तर फळीनी ढकलूनच दिलं. भिंतीतून टेबल येणाऱ्या बटनालाच मी टेकलो होतो. वॉश बेसिन पाशी गेलो, हात पुढे केल्याबरोबर आपोआप पाणी. नळाला पाणी येतं ह्या गोष्टीवरचा माझा विश्वास केव्हाच उडालेला आहे. सध्या म्हणजे स्वातंत्र्यप्राप्तीनंतर आम्ही नळाची जितकी प्रतीक्षा करतो तितकी कुणीही केली नसेल, दमयंतीनी सुद्धा. आणि इथे आपोआप पाणी. माझी त्रेधा पाहताना तो घर मालक आणि त्यांचं समस्त कुटुंब मनसोक्त हसत होतं. इथे काय आहे माहितीये का, प्रत्येक गोष्ट आपोआप होते साहेब. ही पहा ऑटोमॅटिक चूल. मी बरणीतल्या चकल्या पाहत होतो. मला मात्र चहाबरोबर ग्लुको बिस्किट आणि इथे बरणीत तुडुंब भरलेल्या चकल्या. मी एक वेळ काड्याची पेटी चहाच्या कपात बुडवून खाईन, पण ते बिस्किट आहे ना ते माझं डोकंच काय, पण मज्जा तंतूपासून अंगठ्यापर्यंत जे कोणी तंतू असतील तिथपर्यंत तंतू, अस्थि, यकृत, प्लिहा सगळ्या इंद्रियांना धक्का देऊन जातं ते. साहेब हा ऑटोमॅटिक ग्राइंडर काय वाटेल ते टाका, एका मिनिटात पीठ. त्या ग्राइंडरची साईज लहान होती, नाहीतर मी साक्षात त्या घरमालकाला त्याच्यात टाकून पाताळ विजयम नावाच्या मद्रासी सिनेमातल्या राक्षसासारखा हो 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 असा हसलो असतो. आणि हा संडास का हो? नाही म्हणजे इथेही ऑटोमॅटिक होतं का कुंथावं लागतं? मी शेवटी घरात नाही पण परसातही नाही, खोली आहे पण रुंदी नाही, अशा त्या स्थळाच्या उंबऱ्यावर पकडून त्या घरमालकाचा हिरण्यकश्यपूसारखा शब्दानी का होईना आपण कोथळा काढला होता. तो गृहस्थ माझ्याबद्दल मी एक पाजी माणूस आहे असं जगभर सांगत हिंडत होता हे मला नंतर कळलं. हे कळल्यावर मी पुन्हा एकदा त्या मद्रासी सिनेमातल्या राक्षसासारखा हो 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 करून हसलो. मग शिकारी, घरवाले यांच्याखेरीज माझ्या शत्रुपक्षात प्रवासाला जाऊन आल्यानंतर तिथे काढून आणलेले फोटो दाखवणारी ही एक अभेद्य फळी आहे. मी बरं आपलं जांभूळ टपकावं तोंडात ना तसा त्यांच्या पुढे टपकतो. अगे आपलं परवाचं काश्मीरचं अल्बम काढ ना. माझ्या काळजात गलबललं. भिंतीवरच्या घड्याळात 3 वाजले होते, ते 6 वाजलेले दिसायला लागले. मग अगं ते अल्बम घेऊन आली. हा की नाही, हा निघताना आम्ही पुण्याच्या स्टेशनवर काढला, इथून सुरुवात काश्मीरपर्यंत. आता प्रत्येक फोटोला 5 मिनिटाचं संथपणाने चाललेलं समालोचन होतं, धावतं समालोचन नाही. त्यात पुन्हा अग आणि अहोचे मतभेद. अहो सांगत होते हा सोलनमर्ग, ईशा सोलनमर्ग नाही काही, हा गुलमर्ग. असं काय करतायस तू, इथेच नाही का घोड्यावर बसली होतीस, मग घोडा एकदम खाली बसलं ते हे काहीतरी काय मेलं मरतुकडं तर होतं, पण ते इथे नाही काय, ते टोलनमर्गला, हा गुलमर्गच आहे, तुम्ही घसरून पडलात ते तिथेच हे कायमचे पडून का नाही राहिले? मनात, फक्त मनात विचार, मोठ्याने नाही. अहो काय साहेब सांगू तुम्हाला, काश्मीर काय ब्युटिफुल आहे. अहो काश्मीरमधली फुलं बघा ना, काय ब्युटिफुल असतात. हे मग आमच्या पेशवे पार्कमधली फुलं काय कुरूप असतात वाटतं. माझा महाराष्ट्रीय नावाचा बाणा नेहमीप्रमाणे मनात. हा डाळ लेक, कसला डाळ? अहो डाळ नाही, डाल लेक. ही बद्री केदारची वाट. अहोनी एक पान उलटलं. त्या फोटोमध्ये मला धुक्यासारखं काहीतरी दिसत होतं. हा फोटो चंद्रावरील खड्डे म्हणून सुद्धा खपला असता. हे पाहिलं का? मला लगेच अहोंनी 2 काळे ठिपके दाखवले. बघू बघू काय करणार. पाहिलं, इथे ना डाव्या घोड्यावरती मी आहे आणि उजव्या घोड्यावर ही. त्या फोटोमध्ये मुदलातले घोडेच दिसत नव्हते, तर तिथे त्या मुदलावर चढलेलं हे व्याज कुठून दिसणार मला? पण ह्या प्रवासी लोकांना ना एक दिव्य दृष्टी असते, त्यांना पिंडात ब्रह्मांड दिसतं. ही चिनारची झाडं, अहो ती अक्रोडाची, हो अक्रोड, अहो खरंच ते अक्रोड फोडायचं आणलं आपण काश्मीरहून, ते दाखव ना. मग तो अक्रोड फोडायचा अडकीत त्या काश्मीरी घेऊन त्या आल्या. घरात अक्रोड नव्हते, नसायचेच, म्हणून मग त्या जायफळ फोडून दाखवण्याचं प्रात्यक्षिक झालं. माणसं प्रवासाला गेली की येताना काय वाटेल ते आणतात. जिथे जायचं तिथे जावं, पाहावं, काय खायचं असेल तर खावं आणि यावं. खरेदी कशाला? लक्ष्मी रोड पुणे आणि रानडे रोड मुंबई 28 या प्रांतात जगातलं काय मिळत नाही. तसंच पाहिलं ना तर पुणे आणि मुंबई या पलीकडे जगात पाहण्यासारखं तरी काय आहे म्हणून. आमच्या एका मित्राने यात्रा कंपनीच्या प्रवासातून येताना दिल्लीला गुरख्यांच्याकडे असते ना तसली सुरी, ती कुकरी आणली होती. कुकरी येणारा जाणाऱ्याला दाखवून तो का आणत होता. आता हा आमचा मित्र पोस्टमनला सुद्धा पाहून चळचळा कापतो, तो कुकरीचा काय उपयोग करणार होता? काय पशुपतेश्वराला ठाऊक. हे पाहिलं का? आम्ही जोशी मठात एका चट्टाणावर उतरलो होतो ना, तिथला हा फोटो. त्या फोटोमध्ये 10-12 माणसं उभी होती. कुठल्याही दैनिकात तो फोटो चोरट्या अफूची आयात करणारी टोळी खपला असता. अहो त्यांना तुमचा तो पोहतानाचा काढला होता तो फोटो दाखवा ना. अगाची फरमाईश झाली. खरंच कुठे गेला तो? ह्या अल्बममध्ये दिसत नाही. थांबा मी खणात बघते. तेव्हा हे दुसरा अल्बम बघा, अगनी सल्ला दिला. मी ओढवलेलं मरण पाहावं तसं ते अल्बम पाहायला लागलो.
हे आमचे आजोबा, म्हणजे 3 पिढ्यांचा इतिहास पाहावा लागणार होता मला सर. हो का? हो. हे आमच्या वडिलांचे वडील. आईच्या वडिलांचा फोटो त्यांनी नाही काढू दिला. आईच्या वडिलांच्या काळी समाजात असलेला सुज्ञपणा एकाएकी का नाही सावावा या विचाराने मला अपार खिन्नता आली. आणि हा ओळखा पाहू या उद्गाराने मी भानावर आलो. चेहरा तर चांगला ओळखीचा वाटतो हो. वास्तविक तो चेहरा चांगला 3 हनवट्यांचा गुणाकार करून असा पुढे बसलेला होता. हा ओळखा ओळखा ना, 3 ट्राय. काननबालेचा का हो? हो काननबाला, तुमच्या बंगालीत का क्षमा क्षमा म्हणते तर क्षमा करू. तो फोटो काननबालेचा दिसतो म्हटल्यानंतर अगं आणि अहो माझ्यावर प्रचंड म्हणजे तुडुंब प्रसन्न झाले. अगदी काननबालेसारखी वाटली की नाही? परवा आमचा गजानन सुद्धा असाच वाटला. त्याला फसला होता नाही का त्या दिवशी? त्याला कोण वाटली होतीस ग तू? हे वहिदा रहमान. माझ्या आधी त्या घरात गजानन नावाचा महाचतुर पुरुष येऊन गेला हे माझ्या ध्यानात आलं. म्हणजे हा काननबालेचा नाही फोटो? मी अति आश्चर्याचा अभिनय केला. अहो हिचा आहे, लग्नापूर्वी शी लुकड सो लुकडी. हे मी आपलं मनात म्हणालो, आम्ही मनातच म्हणायचे नाही. शी लुकड म्हणजे बरं का, एक्झॅक्टली लाईक काननबाला और दुर्गा खोटे. आता या दोन माऊल्यांच्या मध्ये त्या बायका आहेत, त्या पलीकडे अहो ना काय साम्य वाटलं परमेश्वरा ठाऊक. बरं तर आता हा ओळखा. अंदाजे 2 वर्षाच्या आणि ज्या कार्ट्याच्या उगीच कानफडीत मारावं असं वाटतं असल्या चेहऱ्याच्या मुलाचा एक फोटो त्यांनी डोळ्यापुढे धरला. हा एवढं कळत नाही का आम्हाला, हा तुमचा. बरोबर ओळखलात, 2 वर्षाचा होतो मी तेव्हाच आहे. काही फरक नाही पडला तुमच्यामध्ये. मी आपला माफक सूड काढला. हा माझ्या मुंजीतला, स्वतःच्या मुंजीतल्या फोटोपासून ते मुलाच्या मुंजीतल्या फोटोपर्यंत ती छापील प्रगती पाहता पाहता त्या ग्रस्तांनी माझ्या आयुष्यातले 2 तास कुरतडले. तो पोहतानाचा फोटो मात्र माझ्या सुदैवाने सापडला नाही. पुन्हा केव्हा तरी पाहीन म्हणून मी जो सटकलो, आजवर पुन्हा त्या घराचा उंबरठा चढलेलो नाही.